नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे तात्यांनी आता तेजसला शिक्षा सुनावलेली असते, तेव्हा लगेच गायत्री जोरजोरात टाळ्या वाजवू लागते आणि म्हणू लागते, वाह तात्या, तुम्ही या तेजसला शिक्षा सुनावली तर, पण माझं काय? अहो या सगळ्यात तर माझं जास्त नुकसान झालंय ना, पैसे तर माझे चोरीला गेलेत, मग माझे पैसे कोण परत करणार? तेव्हा लगेच आता तात्या म्हणू लागतात, गायत्री काळजी करू नको, हळूहळू जसं जमेल तसे मी तुझे पैसे फेडेल, त्यासाठी मला कष्ट करावं लागले तरी चालेल. आता मात्र लगेच तेजस म्हणू लागतो, बास नाही वहिनी, पैसे मी चोरलेत ना, मग मीच पैसे फेडणार आहे. तेव्हा आता लगेच गायत्री म्हणू लागते, कसे फेडणार? तेव्हा तेजस म्हणू लागतो, मी कसेही पैसे फेडेल, पण या सगळ्याचा भार तात्यावरती लादण्याची काहीही गरज नाही. आता मात्र गायत्री हसू लागते आणि म्हणू लागते, खरंच तू पैसे फेडणार? माझे पैसे फेडणार? त्यासाठी अजून कुणाला तरी फसवणार, गंडवणार आणि माझे पैसे फेडणार, हो की नाही? आणि पुन्हा त्याचे पैसे देण्याची वेळ आल्यानंतर पुन्हा घरात येऊन माझेच पैसे चोरणार? नाही नाही नाही, हे नाही जमणार. त्यापेक्षा एक काम कर ना, पेपरवरती सही कर, पैसे फिटून जातील, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच तेजस आता म्हणू लागतो, नाही, हे शक्यच नाही आहे, मी कधीही त्या पेपरवरती सही करणार नाही आहे. आता मात्र गायत्री म्हणू लागते, या गायत्रीला जे हवं आहे ना ते ती मिळवतेच, त्यामुळे सही तर तुझ्याकडून गायत्री मिळवूनच राहणार. मग बघ तुला काय करायचं आहे ते, कधी पैसे फेडणार आहे? बरं चल, तुला मी मुदत देते 25 ऑगस्टपर्यंत. तोपर्यंत जर तू पैसे नाही फेडले तर तुमचं हे जे काही घर आहे ना त्यात तुमचा खूप जीव अडकला आहे ना प्रभूंचा, त्या घरातील जे काही सामान आहे ना ते एक एक करून मी विकून टाकेल. आता मात्र लगेच तात्यांना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच गायत्री छायाला म्हणू लागते, छाया मग कुठून सुरुवात करायची, कुठून सामान बाहेर काढायचं? तेव्हा लगेच छाया म्हणू लागते, प्रिंटिंग मशीन. आता मात्र तेजस लगेच म्हणू लागतो, प्रिंटिंग मशीनला हात देखील लावायचा नाही आहे. तेव्हा आता गायत्री म्हणू लागते, हो हातसुद्धा लावायचा नाही? या अडगळीच्या सामानामध्ये खूप जीव अडकलाय ना तुमचा, सुटतच नाही आहे ना ते, सही कर, सगळं काही ठीक होईल. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हे बघ वहिनी, या घरातील कुठल्याही वस्तूवरती तुझा अधिकार नाही आहे. तेव्हा आता गायत्री म्हणू लागते, हो का, मग काय तुझा अधिकार आहे का? तुझा पण अधिकार नाही आहे, त्यामुळे मी तुला मुदत देते, 25 ऑगस्टपर्यंत माझे पैसे दे, नाहीतर 25 ऑगस्टला प्रभूंचा मोठा सण उत्सव असतो ना, त्याच दिवशी या प्रिंटिंग मशीनचा लिलाव केला जाईल. आता मात्र तात्यांना खूपच टेन्शन येतं. तेव्हा आता गायत्री मात्र आतमध्ये निघून जाते. आता मात्र दिनेश सर्वजण तेजसकडेच बघू लागतात. तर इकडे आता मानसी घरातून देणार. तेच मामी इथे आता हिशोब बनवत असते. तेव्हा लगेच आता मानसीला आतमध्ये येताना बघताच मामी पटकन उठून उभी राहते आणि म्हणू लागते, थांब तिथेच थांब, असे म्हणून आता पटकन मीठ वगैरे घेऊन मानसीची दृष्ट काढू लागते. तेव्हा मानसी आता मामीला म्हणू लागते, अगं मामी काय करते तू, काय चालू आहे तुझं? तेव्हा आता शोभा म्हणू लागते, अगं बाहेर ना आली ना तू, कोणी दृष्ट वगैरे लावली असेल तुला, दृष्ट काढते तुझी. आता मानसी तिच्या आईकडेच बघू लागते. तर आता लगेच आतमध्ये येताच शोभा तिच्या हातात एक कागद देते आणि म्हणू लागते, वाच वाच बरं हा कागद. तेव्हा मानसी वाचू लागते. तर त्यात लिहिलेलं असतं की 3 माणसांचा महिन्याचा राहण्याचा खर्च, किराण्याचा खर्च, लाईट बिलाचा सगळा खर्च इथे मामीने लिहिलेला असतो. तेव्हा आता लगेच शोभा म्हणू लागते, बघ एवढा खर्च वाढलाय, तुम्ही तिघीजणी इकडे आलाय तर, आणि त्यासाठी एक एक्स्ट्रा गॅसची टाकी पण आणावी लागेल, त्यामुळे तुम्हाला हे सगळे पैसे द्यावे लागतील. आता मात्र मानसी आपल्या आईकडेच बघू लागते. तेव्हा शोभा म्हणू लागते, देशील ना पैसे? तेव्हा आता मानसी म्हणू लागते, हो मामी काळजी करू नको, मी ना विनीतला सांगितले मला नोकरी बघायला. तेव्हा आता लगेच मामी म्हणू लागते, आणि नोकरी नाही मिळाली तर? तेव्हा आता मानसी मामीला म्हणू लागते, मामी मी तुझे नक्की पैसे देईल, तू काळजी करू नको. त्याच वेळेस आता शोभा म्हणू लागते, आणि पैसे जर नाही मिळाले तर मी जे म्हणेल ते तुला करावं लागेल हा. त्याच वेळेस मानसी म्हणू लागते, हो मामी तू जे म्हणशील ना ते करायला मी तयार आहे. तेवढ्यात आता इकडे गायत्री हॉस्पिटल मधील आपल्या बाबांची फाईल वगैरे सगळं काही बघत असते. आता मात्र ती विचार करू लागते, या तेजसला नेमकं सोडवलं कोणी? ती आता पोलीस स्टेशनमध्ये फोन करून बघते. तर त्याच वेळेस हवालदार साहेब सांगू लागतात, अहो तुम्ही कच्ची कंप्लेंट केली होती ना, त्यामुळे सोडावं लागलं. तुम्ही जर पक्की कंप्लेंट केली असती तर मग नसतं सोडता आलं. तसंही आमचे साहेब खूप चांगले आहेत, त्यामुळे त्यांनी 2 वेळेसची हजेरी लावायचं पत्र त्यांच्याकडनं लिहून घेतलं आणि सोडलं. आता गायत्री भडकते आणि म्हणू लागते, पण सोडलंच कसं मला न विचारता तुम्ही? त्याच वेळेस आता हवालदार साहेब म्हणू लागतात, अहो तुमच्या घरातील भांडण आहे ना, मग घरातच सोडवा की. एक बाई येते ती कंप्लेंट करते आणि दुसरीच घरातली बाई येते आणि ती त्यांना सोडून जाते, असं कसं चालतंय हो तुमच्याकडे? ती बाई मंगळसूत्र गहाण ठेवून सोडवत होती त्यांना, पण आमचे साहेब चांगले म्हणून हमीपत्र लिहून घेतलं आणि त्यांना सोडवलंय. आता मात्र गायत्रीला तर धक्काच बसतो आणि ती मनाशीच म्हणू लागते, काय मंगळसूत्र गहाण ठेवून अशी कोण बाई आहे जी तेजसला सोडवण्यासाठी गेली असेल? आता मात्र इथे गायत्री विचार करू लागते. त्याच वेळेस ती आपल्या बाबांची फाईल उचकते. त्यात आता प्रभूंनी म्हणजेच तेजसच्या आजोबांनी तिच्या बाबांविषयी पेपरमध्ये जी बातमी छापलेली असते त्याचं पान असतं. आता ती ती बातमी वाचते आणि म्हणू लागते, बाबा या बातमीमुळेच तुम्हाला खूप त्रास झाला होता ना, अशीच बातमी मी आता प्रभूंविषयी पेपरमध्ये छापणार आहे. त्या प्रभूंना इतका त्रास देणार आहे ना, इतका त्रास देणार आहे, सगळा बदला घेणार आहे, त्याशिवाय मी तुम्हाला तोंडसुद्धा दाखवणार नाही आहे बाबा.
आता कसं तात्यासाहेब गुडघ्यावरती आलेच आणि दिनेश तर माझ्या पायाशीच असतो, पण फक्त एक आडकाठी राहिली, तो तेजस प्रभू. एकदा का त्याला माझ्या पायाशी आणलं ना की मग झालं. आता त्यालाही मी जेलमध्ये पाठवलंच होतं, म्हणजे सगळं काही व्यवस्थित चालू आहे. आता फक्त या प्रभूंच्या तोंडाला काळं फासायचं राहिलं. एकदा का ते झालं मग बघा या प्रभूंची अशी जिरवणार आहे ना का कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहिले नाही पाहिजे. त्यांनी हे जे काही प्रभूंचं विश्व निर्माण केलेलं आहे ना, हे घर पाडून मी या जागे नाही टॉवर उभी केला ना तर नाव गायत्री लावणार नाही, असंच होणार आहे. त्यासाठी मला त्या तेजसला माझ्या पायाशी आणावं लागेल. तर इकडे आता मामी किचनमध्ये दूध तापवत असते. त्याच वेळेस निधी येते. तेव्हा आता मामी मुद्दामहून गॅस फुल करते आणि जी काही सांडस असते पातेले उचलण्याची ती लपवून ठेवते. आणि आता लगेच ती निधीला म्हणू लागते, अगं निधी पटकन पळ, माझे हात खराब आहेत, पटकन पळ, ते पातेले उचल, दूध उती चाललंय. तेव्हा आता निधी ही घाई गडबड केल्यामुळे पटकन धावत येते आणि ते गरम पातेलं पटकन उचलून आता हातात धरते. आता मात्र त्याचे हात खूप भाजलेले असतात, ती पटकन ते पातेलं खाली सांडून देते. त्याच वेळेस मामी जोरजोरात ओरडू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, एवढं नुकसान, एवढं दूध सांडवलं. सर्वजण धावत येतात. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, काय झाले निधी? तेव्हा निधी रडत असते आणि म्हणू लागते, बघ ना गं ताई, मी ते गरम पातेलं पकडलं, खूप हात भाजलेत. तेव्हा मानसी म्हणू लागते, अगं तुला समजत नाही का, असं गरम पातेलं कोणी हाताने उचलतं का? आपल्याला पातेलं उचलण्यासाठी काहीतरी आहे ना. तेव्हा आता लगेच मामी म्हणू लागते, ही घे सांडस, याने उचलायचं ना. तेव्हा आता निधी म्हणू लागते, मी उचलणार होते पण मामीने खूप घाई केली. तेव्हा मामी म्हणू लागते, मी कुठे घाई केली, मी फक्त म्हटलं अगं दूध उती चाललंय, पटकन ये पटकन ये, मग मी थोडं सांगितलं हाताने उचल म्हणून, असं काय बोलतेस निधी तू? तेव्हा आता मामा येतात आणि म्हणू लागतात, काय आरडाओरडा चाललाय, बाहेरपर्यंत ऐकू येतोय. तेव्हा आता मामी म्हणू लागते, बघा तुमच्या भाचीचे प्रताप बघा, किती दूध सांडलंय. तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं मग जाऊ दे ना, थोडंसं तर दूध आहे ना ते. तेव्हा आता शोभा मामी म्हणू लागते, हो का, आपल्याकडे काही गाई म्हशी बांधल्यात का, थोडंसं दूध आहे, एक वेळेचा सगळ्यांचा चहा झाला असता, बघा किती नुकसान झालंय. असे म्हणून आता मामीचा इथे खूपच आरडाओरडा चालू असतो. तर इकडे आता बाहेर तेजस हा विचार करत असतो. आता मात्र सारखं सारखं त्याला मानसीचं बोलणं आठवत असतं. बाबांना तो धक्का सहन झाला नाही, ते गेले. आता मात्र मानसी रडत असते हे सगळं त्याला आठवत असतं. त्याच वेळेस आता लगेच तिथे त्याचा मित्र येतो आणि म्हणू लागतो, वा वा तेजा, मस्त या, जेलमधून बाहेर सुटला, पण कळवावं आपल्या मित्राला याचं काहीही पडलेलं नाही आहे रे. जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलो ना तेव्हा समजलं तू सुटून आलाय म्हणून. आणि हो, त्यात मला तिथे गेल्यानंतर एक समजलं की तुला एका बाईने सोडवले, म्हणजे तू गायत्री वहिनींचं ऐकलं, पेपरवरती सह्या केल्या. बरं बरं जाऊ दे, केल्या ना सह्या, जाऊ दे आता. तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, एक वेळ मी जन्मठेपेची शिक्षा सहन केली असती, मी तिथे सडलो असतो, पण गायत्री वहिनीच्या प्लॅनमध्ये मी अडकणार नाही, मी त्या पेपरवरती कधीही सह्या करणार नाही. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे बापरे, मग कोणी सोडवलंय तुला? मग लगेच तेजस म्हणू लागतो, मिस लकी जॅम. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणतो, काय, कोण मिस लकी जॅम? लगेच त्याला आठवतं, म्हणजे हा ती 15,000वाली मानसी का? अरे बापरे, बरं तरी कधीतरी कामाला आली तुझ्या, त्यांनी सोडवलं का तुला? तेव्हा तेजस म्हणू लागतो, हळू बोल, गायत्री वहिनींनी ऐकता कामा नये. त्यांना जर समजलं ना मिस लकी जॅमने मला सोडवलं तर त्यांचं जीणं मुश्किल करतात ते, त्यामुळे त्यांना काहीही समजता कामा नये. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, पण ते मिस लकी जॅमचे वडील संपतराव ते कसे आहेत आता, ठीक आहे ना? तेव्हा तेजस म्हणू लागतो, नाही ते गेलेत, त्यांना हा धक्का सहन झाला नाही. आता मात्र त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे बापरे, खूप अवघड झालं ना, मला तर वाटलं सुद्धा नव्हतं असं काही होईल. त्याच वेळेस आता तेजस म्हणू लागतो, हे बघ, मानसी आणि त्यांचं कुटुंब आता त्यांच्या मामाकडे राहतं इथे मुंबईत, त्यामुळे ते कुठे राहतात काय करतात सगळी चौकशी काढ. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, कशाला, आता जेवढे त्रास सहन केले ते बाद झाले ना. तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, अरे पण ती मामी कशी माहिती आहे ना, तिकडे ते कसे राहतात, किती हाल सहन करतात हे बघावं लागेल. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणू लागतो, हो का, त्यांचं नशीब त्यांच्यावर सोड, तुझे किती हाल चालू आहेत ते बघ आधी. तेव्हा तेजस म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का, जेवढं कर ना तेवढंच कर, जास्त वाढव डोकं चालू नको. हे बघ, संपतराव जेव्हा हयात होते ना तेव्हा त्यांनी माझी खूप मदत केली, त्यामुळे आता मला त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी घ्यावीच लागेल. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणू लागतो, कुठल्या नात्याने जबाबदारी घेणार आहे तू, बोल ना. आता मात्र तेजस मनाशीच म्हणू लागतो, संपतरावांनी जे मला वचन दिलंय ना ते मी नक्कीच पूर्ण करणार. तर इकडे आता शोभा मामीचा आरडाओरडा बघून विनीत येतो आणि म्हणू लागतो, अगं आई काय चालू आहे, दूध सांडलंय ना, मग थांब मी पुसून घेतो, एवढं काय झालं आरडायला. त्याच वेळेस आता लगेच मानसीला विनीत म्हणू लागतो, मानसी तुम्हाला नोकरी बघायला सांगितली होती ना, नोकरी नाही मिळाली आहे, पण ना आमच्या एक मॅडम आहे, त्यांचा ना केकचा बिझनेस आहे, म्हणजे ना त्या अशा मोठमोठ्या ऑर्डर देतात, मग त्यांच्याकडे तुला काम मिळू शकतं, पण सॅम्पल म्हणून ना तुला 2-3 केक बनवून द्यावे लागतील, जमेल का? तेव्हा मानसी म्हणू लागते, हो हो जमेल ना, अरे मी शिकलेले आहे, आमच्या शाळेमध्ये जेव्हा असं केक बनवायचे तेव्हा ना मी खूप काही बघितलेलं आहे आणि मला येतात पण केक बनवता. आता मात्र शोभा म्हणू लागते, अरे बापरे, ही जर खरंच तिथे नोकरीला लागली आणि हिला जर पैसे यायला लागले तर ही लग्नच करणार नाही. नाही नाही नाही, सगळं पाणी फिरेल, मग रणजितरावांबरोबर ही लग्नाला कधीच तयार होणार नाही, सगळ्या माझ्या प्लॅनवरती माझाच मुलगा पाणी फिरतोय, नाही नाही मला काहीतरी करावं लागेल. तेव्हा शोभा म्हणू लागते, नाही मला नाही आवडत हे केकचा बिझनेस वगैरे, असं कुठं, मानसी एवढी शिकलेली आहे आपली आणि ती असं केकचं काम करणार, नाही नाही कुणाच्या हाताखाली ती कामाला वगैरे राहणार नाही आहे, हे मला काय संपतरावांनाच आवडणार नाही. अरे बापरे, संपतराव माझ्या मानगुटीवर बसली तर? तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, नाही नाही अगं शोभा काय बोलते तू, कमवू दे ना, चार पैसे कमवायचे ना तिला, मग कशाला आरडतेस? तेव्हा विनीत म्हणू लागतो, हे बघ आई, आधी ती नोकरीला जात नव्हती तेव्हा पण तू आरडाओरडा करते आणि आता तिला काम भेटलंय, चार पैसे येतील, तिला तिच्या पायावरती उभी राहायचंय, मग जाऊ दे की. तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, हो विनीत, मी उद्याच केक बनवून देते. तर आता लगेच शोभा म्हणू लागते, नाही नाही नाही, हे बघा मला इथे संपतराव दिसू लागले, नाही नाही त्यांना बिलकुल आवडणार नाही हा. त्यापेक्षा मी जे म्हणते ना ते करा ना. आपण ना एखाद्या चांगल्या घरंदार मस्त मोठ्या घरात मानसीचं लग्न लावून देऊ, म्हणजे कसं तिला कुणाच्याही हाताखाली काम करण्याची गरज नाही, मस्त होईल की नाही, हो की नाही? तेव्हा आता मामा म्हणू लागतात, अरे बापरे, शोभा मानसीच्या लग्नाचा विचार करते म्हणजे नक्कीच काहीतरी घोळ दिसतो इथे. तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, हे बघ मामी, इतक्यात मला लग्न करायचं नाही आहे. तेव्हा विनीत म्हणू लागतो, आई आता हा लग्नाचा विषय कुठून आला लगेच, नंतरचं नंतर बघता येईल ना. तेव्हा शोभा म्हणू लागते, सुनंदा तूच सांग बरं, बरोबर बोलते की नाही? आता हिचं लग्न करून दिलं चांगल्या घरात तर भारी होईल की नाही? तेव्हा आता लगेच मानसीची आई म्हणू लागते, अगं माझ्या मुलीचं जर एखाद्या चांगल्या घरात लग्न होत असेल तर ते मला आवडेलच, पण आता सध्या करू दे की तिला ही नोकरी, भारी आहे ना, ती केक बनवून देईल, पैसे येतील. तेव्हा आता लगेच शोभा म्हणू लागते, अहो ती लहान आहे पण तुम्हाला पण समजत नाही का, आता हा निर्णय आपण घ्यायला हवा. तेव्हा आता मानसी लगेच म्हणू लागते, हे बघ मानवी, आता मी जरी लहान असले ना तरी या घरची, माझ्या सगळ्या घराची जबाबदारी माझी, खूप मोठी जबाबदारी आहे माझ्यावरती, त्यामुळे माझा निर्णय ठाम आहे, मी एवढ्यात लग्न करणार नाही आहे. असे म्हणून मानसी बाहेर निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच इकडे तेजसची आई, तेजस बाहेरच बसलेला असतो, त्याला जेवण घेऊन चाललेली असते. तेव्हा गायत्री म्हणू लागते, सासूबाई कुठे चाललात तुम्ही? अरे बापरे, म्हणजे तुमचा तो जेलमधून सुटून आलेला पुत्र, त्याच्यासाठी जेवण घेऊन चाललात का? त्याच वेळेस आता गायत्री जोरजोरात तात्यांना आवाज देऊ लागते. तेव्हा तात्या येतात. त्याच वेळेस गायत्री म्हणू लागते, अरे बापरे तात्या, अशी शिक्षा दिली तुम्ही, अशी म्हणजे चोराला बाहेर ठेवलंय पण त्याला बिर्याणी खाऊ घालायची, अशी कोणी शिक्षा देतं का? त्यापेक्षा घ्या ना त्याला घरात, कशालाही नाटकं करताय. बघा आता सासूबाई तुमच्या शिक्षा देणाऱ्या मुलाचे कसे लाड पुरवतायत ते. तेव्हा त्या लगेच तात्या म्हणू लागतात, गायत्री मी समजावतो तिला. अगं सुनंदा काय करते तू, तुला समजत नाही का? अगं त्याला शिक्षा दिली, शिक्षा, चोरी केली त्याने आणि तू त्याला जेवण घेऊन जाते. या घरातील कुठल्याही वस्तूवरती त्याचा काही अधिकार राहिलेला नाही आहे, त्यामुळे या जेवणावर सुद्धा. तेव्हा गायत्री म्हणू लागते, मग तात्यासाहेब कशाला उगाच नाटकं झाली ही, बघा ना तुमचा हा जो काही प्रभूंचा सोहळा चालू आहे ना, नाटक सोहळा, तो बाहेर, घरात तर फक्त तत्वांचा खोटारडेपणाच चालतोय ना, त्यामुळे बंद करा ही नाटकं.
आता बाहेरून तेजसही डोकावून बघत असतो. तेजसच्या आईला मात्र खूपच वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मानसीने आता सुंदर असे केक बनवलेले असतात. तेव्हा लगेच मामी येते आणि म्हणू लागते, अगं तू जसा केक बनवलाय ना तसंच मी तुझ्यासाठी एक स्थळ बघते. तेव्हा मामी म्हणू लागते, अगं खरंच खूप मस्त स्थळ आहे माझ्याकडे एक. त्याच वेळेस मानसी आपल्या मामीला म्हणते की मला आत्ताच लग्न करायचं नाही आहे मामी, किती वेळा सांगू मी. तेव्हा लगेच शोभा मामी तो केक हातात घेते आणि पळतच बाहेर येते आणि म्हणू लागते, जसं तुला लग्न करायचं नाही ना तसं तू माझ्या किचनमध्ये केक बनवलेलं मला आवडत नाही, असे म्हणून आता लगेच तो केक फेकून देते. त्याच वेळेस तिकडनं तेजस येतो आणि पटकन तो केक हातात धरतो. आता मात्र लगेच शोभा मामी मानसीला म्हणू लागते, बघ या केकची जशी अवस्था झाली ना तशीच अवस्था तुझी होणार आहे आता. तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, काही होणार नाही, सगळं काही ठीक होणार आहे. आता मात्र तेजस केक घेऊन येताच बघताच मानसीच्या चेहऱ्यावरती आनंद येतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.